रविवार चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला होता. मात्र अपेक्षेप्रमाणे हवामान विभागाच्या अंदाजाला पावसाने वाकुल्या दाखवल्या. खेड तालुक्यात रविवारी दिवसभर अनेकदा कडकडीत ऊन पडले होते. चासकमान व भामा आसखेड धरणातून होणारा विसर्ग देखील कमी करण्यात आला आहे. चासकमान धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचे प्रमाण कमी झाल्यामुळे तसंच धरणातील पाणीसाठा नियंत्रित करण्यासाठी सांडवावरून भीमा नदी पात्रामध्ये सुरू असलेल्या दोन हजार सातशे पंच्याऐंशी क्युसेक विसर्ग सकाळी सहा वाजता बंद करण्यात आला आहे. तसेच अतिवाहीद्वारे अडीचशे क्युसेक विसर्ग नदीपात्रात सुरू असेल व चासकमान डावा कालवामध्ये पाचशे क्युसेक विसर्ग सुरू आहे. पावसाच्या प्रमाणानुसार व एव्यानुसार विसर्ग पुन्हा कमी जास्त करण्याची शक्यता आहे. तसेच भामा आसखेड धरण अठ्ठ्याण्णव पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के भरले आहे. तसेच धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस कमी प्रमाणात असल्यामुळे धरणामध्ये मोठ्या प्रमाणात एवा येत नाही. त्यामुळे पूर नियंत्रण करण्यासाठी सांडवावरून भामा नदी पात्रामध्ये सुरू असलेला दोन हजार चारशे बारा क्युसेक विसर्ग सकाळी सव्वा पाच वाजता बंद करण्यात आला आहे. मात्र पावसाच्या प्रमाणानुसार व एव्यानुसार विसर्ग पुन्हा कमी जास्त करण्याची शक्यता असल्याचे कार्यकारी अभियंता चासकमान पाटबंधारे विभाग पुणे यांनी कळवले आहे. दरम्यान रविवारी सायंकाळी पावणे सात वाजता भामा आसखेड धरण नव्याण्णव पूर्णांक तीस टक्के भरलेले आहे. तसेच धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस मध्यम प्रमाणात सायंकाळनंतर सुरू झाल्यामुळे धरणामध्ये थोड्या प्रमाणात एवा येत आहे. त्यामुळे पूर नियंत्रण करण्यासाठी सांडव्यावरून भामा नदी पात्रामध्ये सहाशे बारा क्युसेक विसर्ग रात्री साडेसात वाजता सुरू करण्यात आला आहे.